नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या किसान समृद्धी मेळावा तथा कृषी प्रदर्शनीला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. खरं म्हणजे एक अतिशय लोकाभिमुख आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवणारा अशा प्रकारचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याबद्दल मी Ashish Jaiswal यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि शाश्वत शेती समृद्ध शेतकरी या संकल्पनेवर आधारित हा किसान समृद्धी मेळावा आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे आज हजारो शेतकरी त्या किसान समृद्धी मेळाव्याला उपस्थित आहेत. मी सर्व शेतकऱ्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. शेतकरी हा बळीराजा आपला अन्नदाता आहे आणि सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे आणि खंबीरपणे उभं राहील अशी देखील आपल्याला असा विश्वास देतो. आज खरं म्हणजे या कार्यक्रमाला परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि याचाही देखील आम्हाला सगळ्यांना आनंद आहे आणि अभिमान देखील आहे. गुरुदेव श्री श्री रविशंकरजी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक समृद्धी आणण्यासाठी त्यांनी अनेक प्रकल्प राबवले, जलतारासारखे प्रकल्प राबवले, सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम ते राबवत आहेत. खऱ्या अर्थाने शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, त्याची शाश्वत शेती झाली पाहिजे, त्याला शाश्वत उत्पन्न मिळाले पाहिजे, अशा प्रकारची भूमिका नेहमी परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांनी घेतली आणि खऱ्या अर्थाने त्यांचे हजारो लाखो अनुयायी या कामामध्ये त्यांनी झोकून दिलेला आहे. आणि जलतारासारख्या अतिशय स्तुत्य अशा चांगल्या उपक्रमाच्या माध्यमातून जमिनीमध्ये पाणी रिझवण्याचं, खऱ्या अर्थाने जमिनीमध्ये पाणी झिरपवण्याचं काम आणि रिचार्ज करण्याचं काम या ठिकाणी त्यांचे सर्व अनुयायी करतायत. खऱ्या अर्थाने यामुळे किसान जो आहे, शेतकरी जो आहे, समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही आणि सेंद्रिय शेतीमुळे देखील खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्राच्या विकासामध्ये अधिक भर पडेल. आणि म्हणूनच मी परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. ते आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून संपूर्ण देशाला नाही, जगभरामध्ये त्यांचे लाखो करोडो अनुयायी आहेत आणि पण त्यांनी महाराष्ट्रामध्ये शेतीला देखील, शेतकऱ्याला देखील प्राधान्य दिलेलं आहे. हे मोठं कार्य ते करतायत आणि म्हणून त्यांचं मी मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आज खरं म्हणजे मी स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होतो आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्याचा योग मला आला होता, परंतु उपराष्ट्रपती आपले CP राधाकृष्णनजी यांचा दिल्लीमध्ये शपथग्रहण सोहळा असल्यामुळे मला या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाही. याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्या या अतिशय चांगल्या उपक्रमाला, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये समृद्धी आणणाऱ्या उपक्रमाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.